जनता दरबारमध्ये अकोलेतालुक्यातील नागरिकांच्या समस्या तत्काळ सोडविण्याचे खासदार वाकचौरे यांचे निर्देश. ज्या जनतेने मला विश्वासाने मतदान करून निवडून दिले त्या मायबाप जनतेची सेवा करणे ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी मी नेहमीच तत्पर राहीन असे स्पष्ट करत खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिनांक पंधरा जुलै रोजी अकोले पंचायत समिती कार्यालयात आयोजित जनता दरबारात नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. हा जनता दरबार अकोलेतालुक्यातील ग्रामीण भागातून असलेल्या नागरिकांसाठी आयोजित करण्यात आला होता. अनेक नागरिकांनी आपले अडथळे, तक्रारी, शासकीय योजनांमध्ये येणाऱ्या अडचणी व प्रशासनातील विलंब याबाबत खासदारांसमोर मांडणी केली आहे. खासदार वाकचौरे यांनी प्रत्येक व्यक्तीची समस्या ऐकून घेतली आहे व प्रशासकीय अधिकाऱ्यांशी तत्काळ संपर्क साधून त्या सोडविण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की निष्क्रिय शासकीय यंत्रणेमुळे सामान्य जनतेची होणारी घुसमट व जीवनातील किमती वर्ष वाया जाणे ही बाब अत्यंत दुःखद आहे. मात्र मी माझ्या कामातून हे चित्र बदलण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. या कार्यक्रमाला सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व सहकारी उपस्थित होते. नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत खासदारांच्या संवेदनशीलतेचे कौतुक केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे, रवंदेकर, अहिल्यानगर.